नमस्कार मित्रांनो, मी बाळकृष्ण मुकुंदराव विर्धे उर्फ मुकुंद सत. दरवेळेसप्रमाणे याही वेळेस आज मी तुमच्यासाठी नवीन कविता आणि नवीन विषय घेऊन आलेलो आहे. <clears throat> माझ्या या कवितेचं नाव आहे वात्सल्यमूर्ती. मित्रांनो, श्रोत्यांनो, आजपर्यंत अनेक लेखक, मोठमोठे कवी लेखक यांनी काय केले, आई वडिलांविषयी खूप काही लिहून ठेवलेलं आहे. कारण त्याचा समुद्रच आई वडिलांच्या स्तुतीविषयी, त्यांच्या मोठेपणाविषयी, त्यांच्या देवपणाविषयी, दैवत्वाविषयी आहे हे मी जाणतो. परंतु त्यातल्या त्यात माझ्या आईविषयी थोडंसं एक स्फुट लेखन मी छोटंसं मला काही सुचलंय ते मी वेगळा विषय म्हणून आपल्यासमोर मांडत आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काय प्रतिक्रिया असतील त्या जरूर जरूर मला द्या. मी तुमच्या प्रतिक्रियाची जरूर जरूर म्हणजे वाट पाहत आहे, एवढं मात्र नक्की. धन्यवाद मित्रांनो. माझ्या या कवितेचं नाव आहे वात्सल्यमूर्ती. आई असे माझी वात्सल्यमूर्ती, तिची चराचरी भरून नांदे कीर्ती. आई असे माझी वात्सल्यमूर्ती, तिची चराचरी भरुनी नांदे कीर्ती. प्रेमाचा पाना, मायेचा पाझर, संयमाची परिसीमा, धीराचा आधार. प्रेमाचा पाना, मायेचा पाझर, संयमाची परिसीमा, धीराचा आधार. धाडसाची राणी, दुःखावरी करी सवारी, अशी माझी आई. आई अशी माझी वात्सल्यमूर्ती, तिची चराचरी नांदे कीर्ती. संसार गाड्याचे दणकट चक्र, क्रोधाच्या पाठीवर तिचा मोठा धाक, दैत्यवृत्तीची खरी कर्दनकाळ. संसार गाड्याचे दणकट चक्र चाक, क्रोधाच्या पाठीवर तिचा मोठा धाक, दैत्यवृत्तीची खरीच ती कर्दनकाळ. माझी आई अशी माझी आई, आई असे माझी वात्सल्यमूर्ती, तिची चराचरी भरुनी नांदे कीर्ती. समजदार ज्ञानाचा महामेरू, कौटुंबिक दरीची महागुरु. समजदार ज्ञानाचा महामेरू, कौटुंबिक दरीचा महासेतू महागुरु. उच्च धीरोदात्त मतांची अविरत धारा, उच्च धीरोदात्त मतांची अविरत धारा माझी आई. आई असे माझी वात्सल्यमूर्ती, तिची चराचरी भरुनी नांदे कीर्ती. गंध सुगंधाची महान जाणती, ज्ञान अखंडेची तेवत ठेवी पणती.
गंध सुगंधाची महान जाणती, ज्ञान अखंडतेची तेवत ठेवी पणती, दिव्य सुंदरतेची साक्षात दैवस्फूर्ती, दिव्य सुंदरतेची साक्षात दैवस्फूर्ती आई माझी. आई असे माझी वात्सल्यमूर्ती, तिची चराचरी भरुनी नांदे कीर्ती. भक्तिभावरसाची शुद्ध ज्ञानेश्वरी, देशभक्त जय बाण तोफच खरी. भक्ती भावाची शुद्ध ज्ञानेश्वरी, देशभक्त जय बाण तोफच खरी. उत्तुंग कळस मुकुंद मुकुंद सुताची लक्ष्मी विशेष. उत्तुंग कळस मुकुंदाची लक्ष्मी विशेष. आई माझी, आई माझी असे वात्सल्यमूर्ती, तिची चराचरी भरुनी नांदे कीर्ती. ही माझी आईविषयीची भावना छोट्या स्वरूपात मी आपल्यासमोर व्यक्त केली, मांडली. कृपया स्वीकार करावा. धन्यवाद.